नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर लाभार्थ्यांना हे हप्ते बंद झालेले आहेत. दोन तीन हप्ते त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत आणि तिथून पुढे त्यांच्या अकाउंटवरती कोणतेही हप्ते हे जमा झालेले नाहीत. म्हणजे पात्र असूनसुद्धा त्या ठिकाणी अपात्र झालेले आहेत. तर त्यांनी काय करायचं? त्यांना शेवटची संधी ही मिळणार आहे. मित्रांनो, पाठीमागील दोन तीन हप्ते काही महिलांना त्या ठिकाणी आलेले नाहीत किंवा स्टार्टिंगचे दोन तीन हप्ते काही लाभार्थ्यांना मिळालेले आहेत, पण पुढील हप्ते त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले नाहीत. तर मित्रांनो, आत्ता सध्या स्क्रुटिनी चालू आहे. मदतनीस असतील, अंगणवाडी सेविका असतील यांच्या माध्यमातून ही पडताळणी करण्यात येत आहेत. मग गाव पातळीवरती ही चौकशी त्या ठिकाणी केली जाणार आहे. जे काही लाभार्थी आहेत, जे काही निकष दिलेले होते फॉर्म भरताना, ते एकदा त्यांची पडताळणी केली जाणार आहेत. कारण घरातील महिलेनी फॉर्म भरलेला आहे, ती पात्र आहे, पण अकाउंट नंबर पुरुषाचा दिलेला आहे म्हणून त्या ठिकाणी तिचा लाभ त्या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. अशा गोष्टीसुद्धा झालेल्या आहेत. म्हणजे पात्र आहेत पण काही कागदपत्र चुकीचे अपलोड करण्यात आलेले आहेत किंवा अकाउंट नंबर चुकीचा गेलेला आहे म्हणून त्या महिलेचा लाभ त्या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. म्हणजे आता जी काही स्क्रुटिनी होणार आहेत, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील यांच्या माध्यमातून ही जी पडताळणी होईल त्यामध्ये ज्या महिला चुकीच्या पद्धतीने अपात्र ठरवल्या गेलेल्या होत्या त्या पुन्हा एकदा पात्र होऊ शकतात. फक्त तुम्ही ज्या अटी शर्तींमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि पुढील हप्ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. पण तोपर्यंत तुम्हाला जे काही पाठीमागील हप्ते तो हप्ते त्या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहेत. आता काही महिलांच्या रेशन कार्डवरती म्हणजे एका रेशन वा कार्डवरती दोन तीन महिला लाभ घेत आहेत, पण ते गर गरीब कुटुंबातील आहेत, त्यांना त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळ मिळणं गरजेचं आहे अशी महिलांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याची पडताळणीसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. पण शासनाने अजूनसुद्धा त्यावरती कोणती स्पष्टता त्या ठिकाणी दिलेली नाही आहे. म्हणजे एका रेशन कार्डवरती एक किंवा दोन महिलांनाच त्या ठिकाणी लाभ मिळणार आहेत. म्हणजे विवाहित असेल तर एक, अविवाहित विवाहित असेल तर म्हणजे दोन व्यक्तींना त्या ठिकाणी तो लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आता ज्या गरजू महिला आहेत त्यांना लाभ हा पुढे सरकार चालू ठेवेल किंवा नाही याची स्पष्टता अद्यापही सरकारने त्या ठिकाणी दिलेली नाही आहे. त्यामुळं ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत, सरकारी सेवेमध्ये त्या ठिकाणी कामाला लागलेले असतील तर त्यांचा लाभ हा बंद करण्यात येणार आहे. जर ते पहिले जर फॉर्म भरायच्या अगोदर जर कामाला असतील म्हणजे शासकीय कर्मचारी असतील तर अशा लाभार्थ्यांकडून ते पैसे परत सरकार घेणार आहे. कारण चुकीच्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरलेला आहे म्हणून ते पैसे त्या ठिकाणी लाभार्थ्याकडून परत वसूल केले जाणार आहेत. आता जो काही ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो महिलांना कधी त्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे? तर मित्रांनो, अद्यापही जो काही निधी लागत असतो वितरणाचा त्याचा शासन निर निर्णय त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला नाही आहे. त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस त्याचा शासन निर्णय निर्गमित होईल, तरतूद त्या ठिकाणी लागणारे पैशाची झाल्यानंतरच तो हप्ता महिलांच्या अकाउंटवरती जमा होईल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.